बोलण्याच्या पद्धतीचा स्वभावाशी आणि एकूण वागण्याशी फार जवळचा संबंध असतो. बेतासबात किंवा टापटिपीने बोलणारी माणसे पोशाखातसुद्धा टापटीप असतात. अघळपघळ बोलणारी माणसे कडक इस्त्रीबाज नसतात. रॅ रॅ करणारी माणसे कामातही रॅ असतात. तर तुटक बोलणारी स्वभावानेच तुटक असतात. काही माणसे ठराविक मंडळीतच खुलतात. जरा कोणी अपरिचित माणूस आला की गप्प. असल्या माणसांच्या जेवणापासून ते कपड्यापर्यंतच्या आवडीनिवडी ठरलेल्या असतात. त्यांना वांगे आवडत नसेल तर उपाशी उठतील. या उलट कुठल्याही कंपूत रमणारा माणूस कुठल्याही पद्धतीच्या जेवणाचा मस्त आस्वाद घेणारा असतो. असल्या माणसांना बोलायला कोणीही चालते. बोलायला कोणीही चालते म्हणण्यापेक्षा ऐकायला कोणीही असेल तरी चालते. जीवनाचा मळा आपण शिंपावा. उगवलं तर उगवलं, मग कुठल्याही क्षेत्रात असा. बोजा टाकायचाच आहे तो आनंदाने टाकावा. वैतागाच्या ठिणग्या लगेच पायाखाली विझवाव्या. वैताग, कंटाळा मलाही येतो. क्षुद्रपणा दिसतो, स्वार्थ दिसतो, पण तसा आपल्यातही कुणाला आढळणार नाही ना याची चिंता असावी. म्हणजे मग जगण्याला धार येते, मनाचा आम्ल झडतो.